झनक झनक तोरे वाजे पायलिया, झनक झनक तोरे वाजे पायलिया, झनक झनक तोरे वाजे मृग नयना रसिक मोहिनी, मृग नयना रसिक मोहिनी, मृग नयना रसिक मोहिनी, कामिनी कामिनी योगिनी, मंजुळ मधुरालापिनी, रसिक मोहिनी, मृग नयना रसिक मोहिनी, मृग नयना रसिक मोहिनी, मृग नयना रसिक मोहिनी. बघा, एकच मुद्दा बुवा सांगतो, भावाचा विषय. मला काय तुमच्या कुटुंबामध्ये वाद घालायचे नाहीत, पण कुठलंही सिंधुदुर्ग रत्नागिरी पर्यंतचं मंडळ त्यांनी जर मला कधी सांगितलं की विनोद चव्हाण बुवा आमची बारी स्वीकारतात, तर ते चुकीचं आहे बुवा. कुठलाही फोन तुम्ही कुठल्याही मंडळाचा उचलत नाही. ऐका, मध्ये बोलू नका. गावच्या सगळ्या कार्यक्रम त्यांचा भाऊच अटेंड करतो. गाडी असो मंडळी असो, सगळं भाऊच अटेंड करतो. मी पुन्हा एकदा साईबाबांच्या समोर सांगतो, आज तुमचे भाऊ आहेत म्हणून तुमचं हे भजन आहे. त्यांना दोन महिने फक्त रजेवर पाठवा आणि एक मध्यंतरी होते नव्हते त्यावेळी काय परिस्थिती होती ती तुमची तुम्हाला माहीत. मला बोलायला लावू नका. बारावी तीनदा नापास मी बुवा आणि हे पंधरावी शिकलेले बुवा आहेत. झक मारीत आज माझ्याबरोबर पंचवीस वर्ष बारावीत नापास असलेल्या बुवाबरोबर बसता. मग आज अशी साईबाबांच्या समोर अभंगाच्या पूर्वी शपथ घ्या की यानंतर मी पंधरावी शिकलेल्याच बुवांबरोबर कार्यक्रम करणार. करूया प्रथम नमन, करूया प्रथम नमन करूया प्रथम नमन हो. वा वा. वंदु देव गजानन, वंदु देव गजानन, वंदु देव गजानन, करूया प्रथम नमन हो. सकळ सिद्धीचा तू दाता, नाना वीणे निवारिता. वंदु देव गजानन, वंदु देव गजानना, वंदु देव गजानना. गौरी हराचा सुकुमार, त्याचे नाव लंबोदर. वंदु देव गजानन, वंदु देव गजानन, वंदु देव गजानन. देवगणा.
गणपती आ आ आ आ रंगी नाचे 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 गणपती, रंगी नाचे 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 गणपती, रंगी नाचे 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 गणपती. अवधूत राहे उमापती, अवधूत राहे उमापती, प्रेमानंदे डोले माझा पार्वती, रंगी नाचे नाचे गणपती. देवगणांचा देवगणा आ आ आ आ देवगणा ए ए आ हे सुरानो चंद्रवा चांदण्याचे कोश माझ्या, चांदण्याचे कोश माझ्या, प्रियकराला पोचवा, प्रियकराला पोचवा. ए ए लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा मुंगी साखरे चारवा, मुंगी साखरे चारवा. जरा पेटीला लेवल द्या. आ देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी उभा क्षण भरी, तिने मुक्ती चारी साधियेल्या, तिने मुक्ती चारी साधियेल्या, साधियेल्या. हा आ देवगणांचा गणपती, तुका म्हणे राहो चित्ती, वंदु देव गजानन, वंदु देव गजानन, वंदु देव गजानन, वंदु देव गजानन. आ आ आ ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम.
धन्यवाद. या ठिकाणी साई सेवा अंतोजी युवक मंडळ रिंगणे अंतोजीवाडी यांनी आम्हा दोन्ही बुवांना चांगलं स्टेज निर्माण करून दिलं. मनापासून इथल्या सर्व सभासदांना मी तुमच्या भावी वाटचालीस शुभेच्छा व्यक्त करतो. माझ्या मुखातून बुवांसाठी किंवा मायबाप भजनी श्रोत्यांसाठी किंवा या वाडीतील लोकांसाठी एखादा वेडावाकडा शब्द गेला असेल, तुमच्या भावना दुखावल्या असतील तर आपल्याच कोकणातील एक भजनी बुवा समजून आपण मला माफ कराल अशी अपेक्षा बाळगतो आणि आजच्या रात्रीपुरती सर्वांची रजा घेतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. ज्ञानेश्वर माऊली, गुरु ज्ञानराज माऊली, तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ विनोद चव्हाण.
हॅलो. सुंदरपैकी कार्यक्रमाची सांगता लोके बुवानी केलेल्या मनापासून धन्यवाद देतो आणि या ठिकाणी छोटीशी भैरवी घेतो आणि कार्यक्रमाची सांगता करतो. चालेल ना माऊली?
हॅलो.